नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापुरातील व्यापारी SRL कंपनीचे संचालक श्रीकांत सुरेंद्रकुमार लड्डा व लक्ष्मीकांत सुरेंद्रकुमार लड्डा यांना 10.83 कोटीच्या GST प्रकरणी अतिरिक्त सत्र न्यायाधीश जे. जे. मोहिते यांनी सशर्त जामीन मंजूर केला आहे. यात थोडक्यात हकीकत अशी की SRL India limited कंपनीचे संचालक श्रीकांत लड्डा व लक्ष्मीकांत लड्डा यांना दिनांक 8 जानेवारी 2025 रोजी GST कार्यालय सोलापूर यांनी 10.83 कोटीच्या ITC GST प्रकरणी अटक केली होती. सदर कामी व्यापारी लड्डा बंधू यांनी सोलापूर येथील जिल्हा व सत्र न्यायालयात ॲडव्होकेट शशी कुलकर्णी, ॲडव्होकेट गुरुदत्त बोरगावकर यांच्या मार्फत जामीन अर्ज दाखल केला होता. या जामीन अर्जाची सुनावणी जे. जे. मोहिते यांच्या कोर्टासमोर झाली. सदर सुनावणीवेळी आरोपीच्या वकिलांनी युक्तिवाद केला की लड्डा बंधू हे प्रतिष्ठित व प्रामाणिक व्यापारी आहेत. त्यांचा संपूर्ण व्यवहार पारदर्शी आहे. GST कार्यालयाने 75 बॉक्स फाईल्स जप्त केलेले आहेत. लड्डा बंधूंची 5 कोटींची मालमत्ता जप्त केलेली आहे. जेलमध्ये ठेवण्यासारखी कोणतीही परिस्थिती नाही. ते कुठेही पळून जाणार नाही. तसेच तपासकामी सहकार्य करण्यास तयार आहेत, असा युक्तिवाद सदर सुनावणीवेळी कोर्टासमोर करण्यात आला व यावेळी उच्च न्यायालय तसेच सर्वोच्च न्यायालय यांचे न्यायनिवाडे सादर केले. हा युक्तिवाद व न्यायनिवाडे विचारात घेऊन कोर्टाने सोमवार ते शुक्रवार सकाळी 11 ते 2 पर्यंत GST कार्यालय सोलापूर येथे हजेरी लावणे तसेच पासपोर्ट GST कार्यालयाकडे जमा करणे अशा अटींवर आरोपींचा जामीन अर्ज मंजूर करण्यात आला. या कामी व्यापारी लड्डा बंधू यांच्यातर्फे ॲडव्होकेट शशी कुलकर्णी, ॲडव्होकेट गुरुदत्त बोरगावकर, ॲडव्होकेट देवदत्त बोरगावकर, ॲडव्होकेट विश्वास शिंदे तसेच सरकारतर्फे ॲडव्होकेट महेश झंबर यांनी काम पाहिले.